चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
पत्रकार दिनानिमित्त कोथळी ग्रामपंचायतीत फोटोपूजन व पत्रकारांचा सन्मान. 6 जानेवारी पत्रकार दिनाच्या निमित्ताने कोथळी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच अनमोल करे यांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सदस्य माजी सरपंच ऋषभ पाटील म्हणाले, 6 जानेवारी हा दिवस मराठी पत्रकार दिन म्हणून महाराष्ट्रात साजरा केला जातो. दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राच्या माध्यमातून देशात मराठी पत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवणारे बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस म्हणून हा दिन साजरा केला जातो. तर ग्रामपंचायत अधिकारी राहुल नाईक म्हणाले, 6 जानेवारी 1812ला कोकणात एका सामान्य घरात जन्माला आलेल्या बाळशास्त्री यांचे जीवनमान अवघ्या 34 वर्षाचे होते, पण त्यांच्या विचारांचा ठेवा, कार्याची पद्धत आणि समाजात प्रबोधन घडवून आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. पत्रकारांनी त्याच पद्धतीने समाजात प्रबोधन घडवून सामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अन्यायाविरुद्ध आवाज उठवावा, अशी अपेक्षा व्यक्त करून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. शेवटी ग्रामपंचायतीच्या वतीने उपस्थित पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संपादक जमीर मुजावर, पत्रकार सुभाष इंगळे, निखिल विभुते, ग्रामपंचायत सदस्य उल्हास पाटील, विलास कुर्वी, आकाराम पुजारी, कुमार सुतार, संजय चव्हाण, सर्व सदस्य आदींसह ग्रामपंचायत सेवक वर्ग उपस्थित होता.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.